Hemant Mangale YouTube चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुनश्च एकदा मी प्राध्यापक Hemant Mangale स्वागत करतो. मित्रांनो, यावर्षीपासून अकरावीचे ऑनलाईन प्रवेश सुरू झालेले आहेत आणि विद्यार्थ्यांनी प्रवेश घेण्यास सुरुवात केलेली आहे, परंतु अजूनही काही विद्यार्थ्यांचे प्रवेश झाले नाहीत. त्याकरता एका विशेष फेरीचे आयोजन महाराष्ट्र राज्य शिक्षण संचालनालयाने केलेले आहे. तेव्हा ही एक आपल्याला मिळालेली शेवटची संधी आहे आणि या संधीला सुरुवात तीन सप्टेंबरपासून होत आहे. तर तीन सप्टेंबरला ज्या कॉलेजेसनी आतापर्यंत आपली नोंदणी पोर्टलवर केलेली नाही त्यांनी ती नोंदणी करायची आहे की जेणेकरून त्यांच्याकडे विद्यार्थ्यांचे प्रवेश होतील. त्याचप्रमाणे ज्या कॉलेजेसना आपला कोटा प्रत्यार्पित करायचा आहे ते सुद्धा दिनांक तीन सप्टेंबर दोन हजार पंचवीसला सकाळी दहा ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत आपला कोटा प्रत्यार्पित करू शकतील, म्हणजे सरेंडर करू शकतील. त्यासोबतच कोटा प्रवेश कार्यवाही व सर्वसाधारण बाबी, त्यामध्ये कनिष्ठ महाविद्यालयांनी कोटा अल्पसंख्याक आणि व्यवस्थापन कोटा जागा प्रत्यार्पित करणे आणि हे स्वेच्छेने आहे. तीन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजतापासून ते पाच सप्टेंबर दोन हजार पंचवीस सायंकाळी सहा वाजेपर्यंत प्रवेशासाठी नवीन विद्यार्थी नोंदणी तसेच राज्य मंडळाच्या पुरवणी परीक्षा उत्तीर्ण एटीकेटी विद्यार्थ्यांसाठी व भाग एकमध्ये दुरुस्ती करणे तसेच प्रवेश रद्द करणे. तर ज्या विद्यार्थ्यांनी आतापर्यंतही आपली नोंदणी केली नाही, जे दहावी उत्तीर्ण झालेले विद्यार्थी आहेत आणि अकरावीमध्ये त्यांना प्रवेश घ्यायचे आहेत, परंतु आतापर्यंत ज्यांनी नोंदणी केलेली नाही असे विद्यार्थी आपली नोंदणी ही तीन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजतापासून ते पाच सप्टेंबर दोन हजार पंचवीस सायंकाळी सहा वाजेपर्यंत करू शकतात. त्यासोबतच नव्याने काही विद्यार्थी उत्तीर्ण झालेले असतील, त्याचप्रमाणे काही विद्यार्थ्यांना आता जुलै परीक्षा दिल्यामुळे त्यांना एटीकेटीची सवलत जर असेल तर त्यांनी सुद्धा आपली नोंदणी करायची आहे तीन सप्टेंबर दोन हजार पंचवीस सकाळी दहा ते पाच सप्टेंबर दोन हजार पंचवीस सायंकाळी सहा वाजेपर्यंत.
त्याचप्रमाणे ज्यांनी नोंदणी केलेली आहे परंतु त्यांना भाग एक दुरुस्त करायचा आहे असे विद्यार्थी सुद्धा तीन सप्टेंबर दोन हजार पंचवीस सकाळी दहा वाजतापासून ते पाच सप्टेंबर दोन हजार पंचवीस सायंकाळी सहा पर्यंत आपल्या भाग एक मध्ये दुरुस्ती करू शकतील. त्याचप्रमाणे ज्या विद्यार्थ्यांना आपले केलेले प्रवेश रद्द करावयाचे आहेत ते सुद्धा तीन सप्टेंबर सकाळी दहा ते पाच सप्टेंबर सायंकाळी सहा वाजेपर्यंत आपले प्रवेश रद्द करू शकतात. ज्यांना कोटांतर्गत प्रवेश घ्यायचा आहे ते विद्यार्थी सुद्धा नवीन नोंदणी करू शकतात किंवा भाग एक मध्ये दुरुस्ती करून करू शकतात. त्याचप्रमाणे त्यांचे झालेले प्रवेश सुद्धा रद्द करू शकतात. त्यानंतर चार सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा ते सायंकाळी सहा म्हणजे चार सप्टेंबरला सकाळी दहा ते सायंकाळी सहा पर्यंत ज्या कनिष्ठ महाविद्यालयांनी आपल्या प्रवेश क्षमता वाढवून घेतलेल्या आहेत त्यांनी त्याची नोंद ही पोर्टलवर करावयाची आहे. पाच सप्टेंबर दोन हजार पंचवीस दुपारी चार वाजता रिक्त जागा ह्या प्रदर्शित केल्या जातील. आणि त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे सहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजतापासून ते सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजेपर्यंत विद्यार्थ्यांनी अर्ज भाग दोन भरायचा आहे. म्हणजे पहिला भाग दुरुस्त केला आहे किंवा भरला आहे किंवा नोंदणी केलेली आहे, त्यानंतर भाग दोन जो आहे तो भरायला सुरुवात सहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता होईल आणि सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजेपर्यंत ही कार्यवाही करायची आहे. विद्यार्थी अर्ज भाग दोन भरणे, त्यांच्या पा प्राधान्यक्रमाच्या यादीत किमान एक ते कमाल दहा उच्च माध्यमिक विद्यालयांचा समावेश ते करू शकतात. पसंतीक्रम विद्यार्थी देऊ शकतील, दहा कनिष्ठ महाविद्यालयांना पसंतीक्रम देऊ शकतील, प्रथम द्वितीय अशा प्रकारे ज्याला आपल्याला पहिल्याच असं वाटते आहे की आपल्याला इथे प्रवेश मिळालाच पाहिजे त्याला पहिला क्रमांक, त्यानंतर त्याला नाही मिळाला तर दुसरा क्रमांक, अशा प्रकारे दहा पसंतीक्रम ते देऊ शकतील. या फेरीत प्रवाह व पसंतीक्रम अद्ययावत करण्याची सुविधा उपलब्ध आहे. म्हणजे अगोदर जर का तुम्ही पसंती दिलेली असेल पण आता तुम्हाला असं वाटतंय की पहिल्या नंबरवर मागच्या वेळेला जे कॉलेज टाकलं आहे त्याच्याऐवजी आपण तिसऱ्या नंबरवर टाकलेलं किंवा दुसऱ्या नंबरवर टाकलेलं कॉलेज आपण प्रथम क्रमांकावर टाकलं पाहिजे, तर त्या प्रकारे तुम्ही दुरुस्ती करू शकता. त्याचप्रमाणे व्यवस्थापन कोटा प्रवेशासाठी पसंतीक्रम ऑनलाईन नोंदवू शकता. आणि महत्त्वाचं म्हणजे सर्वात महत्त्वाचं म्हणजे एक बाब सर्वांनी लक्षात ठेवायची आहे, ती म्हणजे पार्ट वन आणि पार्ट टू लॉक करायचा आहे. त्याकरता टाईमलाईन लॉगमध्ये जायचं आहे आणि टाईमलाईन लॉगमध्ये गेल्यानंतर आपण अर्ज सेल्फ व्हेरीफाईड केलेला आहे की नाही, पार्ट वन लॉक केलेला आहे की नाही आणि पार्ट टू लॉक केलेला आहे की नाही हे तपासायचं आहे. जर लॉक केलेला नसेल तर पार्ट वन आणि पार्ट टू लॉक करायचा आहे. त्याशिवाय आपला प्रवेश निश्चित होणार नाही किंवा आपण यादीमध्ये येणार नाही.
आणि म्हणून सर्वांनी ही महत्त्वाची बाब लक्षात घ्यायची की टाईमलाईन लॉक चेक करायचं आणि आपला पार्ट वन आणि पार्ट टू लॉक करून घ्यायचं. त्यानंतर आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक वाजता विशेष फेरीसाठी अलॉटमेंट पोर्टलवर जाहीर करणे, स्टुडंट व कॉलेज लॉग इनमध्ये तपशील दर्शविणे, विद्यार्थ्यांच्या एस एम एसद्वारे विद्यार्थ्यांना एस एम एस पाठविणे, display of cut off list for the admission round. तर आठ सप्टेंबर दुपारी एक वाजता मेरिट लिस्ट लागेल, गुणवत्तेनुसार यादी लागेल आणि आपण आपली लॉग इनमध्ये जाऊन आपल्या लॉग इनमध्ये जाऊन ते चेक करायचं आहे. विद्यार्थ्यांनी विद्यार्थ्याच्या लॉग इनमध्ये, कॉलेजेसनी कॉलेजेसच्या लॉग इनमध्ये जाऊन चेक करायचं आहे की आपल्याला कॉलेजेसनी बघायचं आपल्याला किती विद्यार्थी मिळाले किंवा विद्यार्थ्यांनी बघायचं आहे की आपल्याला कोणतं कॉलेज अलॉट झालेलं आहे. त्यासोबतच कोटा अलॉटमेंट करता कोटा अंतर्गत अर्ज केलेल्या विद्यार्थ्यांनी यादी विद्यार्थ्यांची यादी विद्यालयाच्या लॉग इनमध्ये दर्शविणे, अल्पसंख्याक किंवा व्यवस्थापन कोटा जर असेल तर विद्यालयांच्या लॉग इनमध्ये ते दिसतील आणि विद्यालयांनी प्रवेशासाठी कोटा गुणवत्ता यादी किंवा निवड यादी दर्शनी भागात प्रसिद्ध करणे. तर अशा प्रकारे ही कार्यवाही विद्या विद्यालयांना करायचं आहे की त्यांच्याकडे जे कोटांतर्गत विद्यार्थी आलेले आहेत त्यांची मेरिट लिस्ट त्यांनी बोर्डवर लावायची आहे. त्यानंतर आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दोन वाजतापासून ते नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजेपर्यंत सर्वात महत्त्वाचं आहे की विद्यार्थ्यांनी आपल्या लॉग इनमध्ये जायचं. लॉग इनमध्ये गेल्यानंतर जे कोणतं कॉलेज आपल्याला मिळालं असेल तर प्रोसीड फॉर ॲडमिशन he G tab आहे ती प्रेस करायची आणि अशा प्रकारे विद्यालयाला ॲडमिशन करता प्रवेशाकरता परवानगी द्यायची आणि त्यानंतर आपले ओरिजिनल डॉक्युमेंट्स घेऊन कॉलेजमध्ये जायचं आणि कॉलेजमध्ये गेल्यानंतर संबंधितांकडे ते डॉक्युमेंट्स द्यायचे, चेक करून घ्यायचे. विद्यालयांनी सुद्धा ते डॉक्युमेंट्स चेक करून घ्यायचे आणि डॉक्युमेंट्स जर योग्य असतील तर त्या विद्यार्थ्याचा प्रवेश निश्चित करायचा. लॉग इनमध्ये जायचं, ॲडमिट, रिजेक्ट आणि कॅन्सल अशा तीन टॅब असतील तर त्यापैकी ॲडमिट ही बटन दाबायची आणि अशा प्रकारे विद्यार्थ्यांचा प्रवेश निश्चित करायचा. त्यानंतर विद्यालयांनी ज्या विद्यालयांमध्ये कोटा आहे तर अल्पसंख्याक कोटा किंवा व्यवस्थापन कोटा, तर विद्यालयांनी प्रवेशासाठी पात्र विद्यार्थ्यांशी संपर्क करायचा. विद्यालयांनी कोटा अंतर्गत प्रवेशासाठी पात्र ठरलेल्या विद्यार्थ्यांना त्यांची निवड झाल्याबाबत व या कालावधीत प्रवेशास येण्याबाबत कळवावे. तर अशा प्रकारची कार्यवाही विद्यालयांनी करायची आणि विद्यार्थ्यांनी कोटा अंतर्गत प्रवेश निश्चित करणे. संबंधित कोटा अंतर्गत प्रवेशासाठी पात्र ठरलेल्या विद्यार्थ्यांनी विद्यालयात जाऊन आपला प्रवेश निश्चित करणे. आता यामध्ये या टाइमटेबलमध्ये सर्वात महत्त्वाचं असं आहे की आतापर्यंत आपण पाहत होतो की प्रोसीड फॉर ॲडमिशन विद्यार्थ्यांनी केल्यानंतर कॉलेज लॉग इनमध्ये गेल्यानंतर कॉलेजला तीन बटन्स अवेलेबल होते, ॲडमिट, रिजेक्ट आणि कॅन्सल. तर या टाईमटेबलमध्ये अशा प्रकारचा उल्लेख दिलेला नाही, म्हणजेच याचा अर्थ आपण विद्यार्थ्याला कॉलेज लॉग इनमध्ये जाऊन ॲडमिट करू शकू, परंतु ते प्रवेश जे आहेत तर त्या संदर्भात रिजेक्टची कार्यवाही करायची की नाही करायची किंवा कॅन्सलची कार्यवाही करायची की नाही करायची या संदर्भात टाईमटेबलमध्ये कुठलाही उल्लेख झालेला नाही आहे. त्यामुळे सर्वांनी हे लक्षात घ्यायचं की आता आपल्याला प्रवेश कदाचित कॅन्सल करता येणार नाहीत आणि म्हणून आपली ॲडमिशन जी आहे तर ती ॲडमिशन निश्चित करताना विचारपूर्वक किंवा आपले पसंतीक्रम देताना विचारपूर्वक पसंतीक्रम द्यायचे की जेणेकरून आपल्याला पुन्हा अशा प्रकारची संधी मिळणार नाही. तर या सर्व वेळापत्रकाची संबंधितांनी म्हणजे विद्यार्थ्यांनी, पालकांनी आणि कनिष्ठ महाविद्यालयांनी नोंद घ्यायची आहे आणि आपले प्रवेश निश्चित करायचे आहे. धन्यवाद.